शुभ संध्याकाळ मित्रांनो. खूप मला बोलायचं आहे मित्रांनो, खूपच लाईक पडले, असंच प्रतिसाद देत राहा. खूप छान झाला व्हिडिओ. शुभ संध्याकाळ. तिकडं आंब्याची झाडं, इकडं इमारतीत. मित्रांनो, कसं वाटलं? आज पुण्याला आलोय, खूप छान. तर माझी ही इथं बहीण राहते, बारकी छोटी बहीण आहे माझी इथं, यांच्यात आलोय. इकडं खाली ऊस आहे मित्रांनो, इकडं आंब्याची झाडं आहेत. पुण्याला बी साधंच आहे इथं. ह्याला वालेकरवाडी, ही वालेकरवाडी आहे मित्रांनो. तसं आपली राजेवाडी आहे तशी वालेकरवाडी आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यात मोडते. कसं बंगलं आहे टकाटक, मोठमोठालं बंगलं आहे. कसं इकडे हे आहे. आणि सबस्क्रायबर करा, लाईक करा. शुभ दिवस मावळला आहे मित्रांनो. इकडं बी दिसत आहे सगळीकडं वातावरण बदललं आहे मित्रांनो. सगळं इकडं बंगलं बिंगलं आहे. आणि आज आलो होतो आणि इकडं कसं झालं ते सांगा फक्त. आणि ब्लॉग thank you.